रामकृष्ण हरी. वारकरी संप्रदायातील पंचपदी अर्थात कीर्तनाच्या अगोदर म्हणावयाचे रामकृष्ण हरीपासून तर विठोबा रुक्माईपर्यंत जे भजन आहे त्याला पंचपदी असं म्हणतात. ते समजून घेण्यासाठी आज आपण भेटलेलो आहोत. याची एक शृंखला मालिका आपण तयार करणार आहोत. त्यातील आजच्या पहिल्या भागामध्ये रामकृष्ण हरी भजन तालामध्ये आणि स्वरामध्ये कसं म्हणायचं याचा थोडासा अभ्यास आपण करूया. रामकृष्ण हरी हा वारकरी संप्रदायाचा महामंत्र आहे. या भजनाशिवाय आपल्या कीर्तनाला आणि भजनाला सुरुवातच होत नाही, म्हणून हे योग्य प्रकारे आपण समजून घ्यायला पाहिजे. तसं हे दिसायला भजन सोपं दिसतं, परंतु ते त्या मानाने अवघड आहे, कारण ते एक विशिष्ट तालामध्ये आहे आणि जर ते योग्य प्रकारे तालामध्ये आलं नाही तर बऱ्याच वेळा ते रामकृष्ण हरी गोल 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 असं फिरत राहतं, समीवर ते येत नाही. म्हणून त्याचा योग्य प्रकारे ताल आपण कळून घ्यायला पाहिजे. वारकरी संप्रदायाचं जवळपास नव्याण्णव टक्के भजन ताल धुमाळी अर्थात आठ मात्र्यामध्ये होतं. हेच आठ मात्रा द्रुतमध्ये झालं की त्याला जलद भजन म्हणतात आणि हेच आठ मात्रा मध्यगतीमध्ये विलंबित गतीमध्ये आपण गायलं की त्याला ठाई असं म्हणतात. तर हे आठ मात्रा योग्य प्रकारे समजून घेतले आपण तर वारकरी संप्रदायाचं सगळं भजन आपल्याला म्हणता येईल आणि त्या भजनाचा आनंद आपल्याला घेता येईल. तर सुरुवातीला त्याला शिकवत असताना एक प्रतिकात्मक त्याला शिकवलं जातं. आपण बघूया की ते कसं असतं. एकदा मी त्याला आपल्याला टाळीमध्ये दाखवतो आणि त्यानंतर आपण त्याला एक दोन तीन आठ मात्र्यामध्ये मोजूया. बघा, लक्ष द्या. मुरडा टाळी आत टाळी, मुरडा टाळी बाहेर टाळी. यातील पहिल्या मात्रेला सम असं म्हणतात. तर काही जरी झालं तर आपल्याला समेवर येता यायला पाहिजे आणि कुठल्याही भजनाला सुरुवात करत असताना आपण समेपासून धरलं किंवा हा अभंग कुठून सुरू झाला ते आपोआपच त्याची मात्रा आपल्याला कळते. परत एकदा बघूया. मुरडा टाळी आत टाळी, मुरडा टाळी बाहेर टाळी. तसं जर आपण समजून घेतलं तर पहिले चार मात्रा आपण समजून घेतले की दुसरे चार मात्रा पहिल्यासारखेच आहेत, पण पहिल्या चार मात्रांमध्ये ते आतमध्ये आहेत आणि नंतरचे चार मात्रा जे आहेत ते ते कालामध्ये म्हणजे त्याच्या विरुद्ध आहे, बाहेर आहे. त्याला अंकामध्ये कसं म्हणायचं बघा.
एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ. आपल्याकडे जो टाळ असतो त्या टाळ्याला असं मुरडायचं असतं म्हणून त्याला मुरडा, आणि सरळ मोकळा वाजला की त्याला टाळी म्हणायची. म्हणून मुरडा टाळी आत टाळी, मुरडा टाळी बाहेर टाळी. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ. ही जी टाळी आहे ती इतकी सहज व्हायला पाहिजे की वर आपण बोलत जरी राहिलो तर खाली ती तालामध्ये वाजत राहायला पाहिजे. बरोबर एका मात्रेनंतर दुसरी मात्रा येत राहायला पाहिजे. जसा एखादा सराई ड्रायव्हर इतरासोबत गाडी चालवताना गप्पाही मारतो आणि गेरही टाकत राहतो, परंतु गेर टाकत असताना त्याला त्याचा विचार करावा लागत नाही. तसं आपल्या अंगामध्ये ताल कधी उतरला तर आपण बोलतोय, पण बोलत असताना सुद्धा आपली टाळी चुकत नाही आहे, खाली टाळी आपोआप चालत राहते. समजाव ताल आपल्या अंगामध्ये उतरला आहे. याला थोडंसं मानसशास्त्राच्या भाषेमध्ये बोलायचं ते अवचेतन मनामध्ये जायला पाहिजे. जोपर्यंत आपण विचार करतो की एक, दोन, तीन वगैरे, तोपर्यंत तो ताल अंगामध्ये येत नाही. वर आपण बोलत जरी असलो तरी आपल्याला माहिती पाहिजे मात्रा कोणता चालू आहे, सात, आठ, एक. काही जरी आपण बोलत असलो तरी वर आपलं बोलणं चालू राहायला पाहिजे. आणि मात्र्याची जी काय एक लाईन आहे, त्याची एक धारा आहे, त्याचं एक चक्र आहे, ते आपल्या डोक्यामध्ये सारखं चालू राहायला पाहिजे. म्हणून एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ. आता यालाच आपण द्रुत केलं म्हणजे जलद केलं की जलद भजन होतं. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ. आता हा झाला ताल. आता आपल्याला रामकृष्ण हरी हे जे भजन आहे हे भजन या तालामध्ये बसवायचं आहे. जेव्हा आपण हरीपासून सुरुवात करू तेव्हा ते तिसऱ्या मात्र्यापासून आहे, आणि जय जयपासून म्हणू तेव्हा ते चौथ्या मात्रेपासून आहे. आता याला आपण स्वरामध्ये समजून घेऊया.
सरळ सरळ असं हे भजन आहे आणि सरळ सरळ म्हटलं जातं, परंतु तरीही त्याला बिलावल राग, खमाज, देश अशा रागांचे अंग दिसतात. तर चला तर ताल आपण समजून घेतलाय, आता आशूच्या समवेत आपण स्वरामध्ये हे समजून घेऊया. आता आपण हे तालामध्ये आणि स्वरामध्ये समजून घेऊया. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ. तालाची पहिली जी मात्रा असते त्याला सम असं म्हणतात. आता हे जे रामकृष्ण हरी आहे यामध्ये हरी म्हणत असताना तिसऱ्या मात्र्यापासून म्हणायचं आणि जय जय म्हणायचं तेव्हा चौथ्या मात्र्यातून आपण पकडायचं. आता आपण याचं प्रात्यक्षिक बघूया. सात, आठ, एक, दोन. हरी जय जय राम कृष्ण हरी.
हरी जय जय राम कृष्ण हरी.
छान. जय जय राम कृष्ण हरी.
जय जय राम कृष्ण हरी.
जेव्हा आपल्याला जय जय म्हणायचं तेव्हा चौथ्या मात्र्यापासून पकडायचं. जय जय राम कृष्ण हरी.
जय जय राम कृष्ण हरी.
हा झाला आपला मुखडा.
जय जय राम कृष्ण हरी.
आता यानंतर याचे पुढचे जे प्रकार आहेत ते आपण करत जाऊया. मुखडा म्हणजे फिरून फिरून ज्याच्यावर आपण येतोय. हरी जय जय राम कृष्ण हरी. आता पुढचा बघूया. जय जय राम कृष्ण हरी.
जय जय राम कृष्ण हरी.
जय जय राम कृष्ण हरी. जय जय.
जय जय राम कृष्ण हरी.
दुसरा प्रकार, जय जय राम कृष्ण हरी.
जय जय राम
यातीलच दुसरा प्रकार आपण करतोय.
जय जय राम कृष्ण
हरी, जय जय राम कृष्ण हरी.
आता तिसरा प्रकार, जय जय राम कृष्ण हरी. तिसरा, जय जय राम कृष्ण हरी.
जय जय राम कृष्ण हरी.
वा. जय जय राम कृष्ण हरी.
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 हरी जय जय राम कृष्ण हरी. जय जय राम. आता हे मुखडा आणि मधले अंतरे आपण एकत्रितपणे सगळे एकदाच म्हणून घेऊया.
जय जय राम
कृष्ण हरी, जय जय राम कृष्ण हरी, जय जय राम कृष्ण हरी, जय जय राम कृष्ण हरी, जय जय राम कृष्ण हरी.
जय जय
राम कृष्ण
हरी,
जय जय राम कृष्ण हरी.
जय जय राम कृष्ण हरी.
जय जय राम कृष्ण हरी. जय जय राम कृष्ण हरी. जय जय राम कृष्ण हरी. नंतर सरळ एकच टाळ करायचा. जय जय राम कृष्ण हरी. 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 जय जय राम कृष्ण जय जय राम कृष्ण जय जय राम कृष्ण हरी. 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 या प्रकारे आपण या रामकृष्ण हरी भजनाचा अभ्यास करा. पहिला ताल योग्य प्रकारे समजून घ्या, योग्य प्रकारे स्वर समजून घ्या आणि मग बघा या रामकृष्ण हरीची या भजनाची आपल्याला कशी मजा येते, आपल्याला कसा आनंद येतो आणि ऐकणाऱ्या माणसांना सुद्धा त्याचा विशेष आनंद मिळेल. आजच्या भागामध्ये आपण रामकृष्ण हरी हे भजन समजून घेतलं आहे. यानंतर आपण सुंदर येते ध्यान आणि नंतरच्या भागामध्ये तुका म्हणे माझे हेची सर्व सुख आणि विठोबा रखुमाई, अर्थात कीर्तनकार येण्याच्या अगोदर जी पंचपदी म्हटल्या जाते ते आपण गळ्यामध्ये विणा घेऊन कोणी पण करू शकाल जर हा अभ्यास आपण केला तर. या प्रकारे आपण योग्य प्रकारे अभ्यास करा आणि भजनाचा आनंद घ्या. धन्यवाद.